आज आपण पारंपरिक पद्धतीने मस्त खुसखुशीत kapnya बनवणार आहोत. याच्यामध्ये मी बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या kapnya आहेत त्या खूप छान होतील. तर त्याच्यासाठी आपल्याला एक वाटीभर बारीक चिरून गूळ घ्यायचा आहे, एका बा भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्याच वाटीने त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं आहे आणि गूळ आहे तो आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर ह्या पाण्याला आपल्याला उकळी वगैरे काहीही काढून घ्यायची नाही आहे, फक्त गूळ आहे तो वितळवून घ्यायचा आहे. तर आपला जो गूळ आहे तो विरघळलेला आहे याच्यामध्ये आणि हे गुळाचं पाणी आहे ते आपल्याला आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एक आपल्याला बाऊल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर अडीच वाट्या आपण त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर हे आपण चाळून घेणार आहोत. gavhachya pithacha जे प्रमाण आहे ते एक दोन तीन चमचे कमी जास्त होऊ शकतं गव्हाच्या क्वालिटीवर. तर ते जर पुढे मी सांगणार आहे कसं ते. तर त्याच्यामध्येच आपल्याला आता अर्धी वाटी त्याच वाटीने बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे आपल्या ज्या kapnya आहेत त्या छान मऊ होतात. याच्यामध्येच आपल्याला दोन टेबलस्पून बारीक रवा घालायचा आहे, दोन चिमूट मीठ घालायचं आहे आणि एक टीस्पून आपल्याला याच्यामध्ये बडीसोप आणि वेलचीची पावडर टाकायची आहे. मी एकत्रच बनवलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही सुंठ पावडरसुद्धा टाकू शकता, मला आवडत नाही म्हणून मी टाकलेली नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला तीन चमचे तूप घ्यायचं आहे, ते चांगलं गरम करायचं आहे आणि ह्या पिठामध्ये आपल्याला हे तूप टाकायचं आहे. चांगलं गरम करून घेतलेलं आहे तूप. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. तुपाने थोडीशी चव चांगली येते, त्याच्यामुळे मी इथे तूप वापरलेलं आहे. तेलाने सुद्धा चांगली येते. हे तूप आहे सगळीकडे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही महत्त्वाची स्टेप आहे. जे पारंपरिक पदार्थ असतात बघा करायला सोपे असतात, फक्त त्याच्यामध्ये थोडीशी मेहनत जास्त असते. तर आपल्याला जे तूप आहे ते सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. एकसारखं चोळायचं आहे, साधारण पाच सहा मिनिट लागतील याला चोळायला. म्हणजे आपल्या ज्या kapnya आहेत त्या मस्त खुसखुशीत होतात, त्याच्यामुळे ही प्रोसेस आहे ती स्किप नाही करायची. व्यवस्थित पिठाला आपल्याला तूप चोळून घ्यायचं आहे. तर मी पिठाला व्यवस्थित तूप चोळून घेतलेलं आहे. बघा याचा छान असा गोळा तयार होतोय. असा व्हायला हवा, म्हणजे याच्यामध्ये आपण जे मोहन टाकलेलं आहे ते एकदम बरोबर झालेलं आहे आणि सगळ्या पिठाला लागलेलं आहे. आता जे आपलं गुळाचं पाणी आपण बनवलेलं होतं ते सुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे. जर आपण हे गरम पाणी वापरलं तर आपल्या पा kapnya आहेत त्या कडक होतात, तर असं होऊ नये त्याच्यासाठी आपण हे गुळाचं पाणी आहे ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते गाळून घ्यायचं आहे. कारण बऱ्याचदा गुळामध्ये काही कचरा असतो किंवा बारीक बारीक खडे असतात, ते याच्यामध्ये जाऊ नये त्याच्यासाठी आपण गाळून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याची आपल्याला घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. जर तुम्हाला वाटलं ही कणिक जी मळतोय आपण ती चपात्यांसारखी झालेली आहे तर थोडंसं याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. मला थोडीशी पातळ वाटत होती म्हणून मी एक दोन चमचे याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे. परत आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीसाठी मळतो त्याप्रमाणे हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्ही घट्ट मळून घ्याल तेवढ्या आपल्या kapnya आहेत त्या छान होतात. त्याच्यासाठी आपल्याला पुरीप्रमाणे हे मळून घ्यायचे. तर मी व्यवस्थित मळून घेते. तर खूप जास्त पण प्रमाणामध्ये याच्यामध्ये गव्हाचं पीठ लागणार नाही आहे. तर याप्रमाणे मी मळून घेतलेलं आहे अगदी घट्टसर. आणि याला आता आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट द्यायची आहे, कारण रवा वापरलेला आहे तो फुलण्यासाठी थोडासा टाईम द्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला याचा एक गोळा तोडून घ्यायचा आहे. साधारण पंधरा मिनिट झालेले आहेत आणि हे लाटून घ्यायचं आहे. तर खूप पातळ किंवा खूप जास्त जाड पण नाही लाटायचे, मीडियम लाटायचे. आणि याच्यावर आपल्याला खसखस टाकायची आहे. थोडं लाटल्यानंतर खसखस टाकायची आहे आणि लाटून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या स्टेजला खसखस टाकली की ती व्यवस्थित मध्ये चालल्या जाते आणि तेलामध्ये सुटत नाही. तर दुसऱ्या साईडनी पण आपल्याला ही पोळी आहे ती पलटून दुसऱ्या साईडनी सुद्धा खसखस लावायची आहे. तुम्हाला एका साईडनी लावायची असेल तर एका साईडनी सुद्धा लावू शकता. तर याप्रमाणे आपल्याला याच्या kapnya तयार करून घ्यायच्यात. तर तुम्हाला किती मोठ्या आकारामध्ये हव्यात त्याच्यानुसार तुम्ही ह्या कट करू शकता. तर मी खूप जास्त जाड बनवलेल्या नाही आहे, तुम्ही थोड्याफार जाड पण बनवू शकता. ज्यांना खूप जास्त कडक अशा आवडतात त्यांनी पातळ केल्या तरीही चालतील. तर याप्रमाणे मी बाकीच्या काही kapnya तयार करून घेतलेल्या आहेत. हे पहा, या पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. आता आपलं तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या kapnya टाकायच्या आहेत. सुरुवातीला थोडीशी गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडीशी जास्त ठेवायची आहे, म्हणजे आपल्या ज्या kapnya आहेत त्या फुलतात बघा, त्या थोड्याशा फुलून वर आल्या की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आणि लो फ्लेमवर छान तळून घ्यायच्यात, म्हणजे त्या आतपर्यंत छान तळल्या जातात. मस्त गोल्डन रंग आलेला आहे. तर याचप्रमाणे मी बाकीच्या सगळ्या kapnya तळून घेतलेल्या आहेत. मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. आणि अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत, हाताला अजिबात तेल लागत नाहीये आणि खूप छान खुसखुशीत अशा आपल्या kapnya तयार झालेल्या आहेत.